सूरज कलेक्शन जत दीपावली ब्रँड महोत्सव दोन हजार पंचवीस. दिवाळी होणार जोरदार, ऑफर आहे दमदार. कंपनीतून माल थेट ग्राहकांपर्यंत पोहोचतो, त्यामुळे दीपावलीची खरेदी आपल्या बजेटमध्ये. आमच्यापेक्षा जास्त व्हरायटी, आमच्यापेक्षा जास्त डिस्काउंट कुठेही मिळणार नाही. ब्रँडेड कपडे होलसेल दरात, संपूर्ण परिवाराची खरेदी एकाच ठिकाणी. जत तालुक्यातील एकमेव भव्य शोरूम. आजच भेट द्या. मंगळवार पेठ, गांधी चौक, मारुती मंदिर शेजारी, जत. प्रोप्रा पांडुरंग श बामणे. मोबाईल नंबर एकोणनव्वद साठ शून्य चार साठ शून्य चार, नव्याण्णव सत्तर शून्य नऊ सत्तर शून्य नऊ. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. भारतरत्न डॉक्टर ए पी जे अब्दुल कलाम यांची जयंती उत्साहात साजरी. वाचन प्रेरणा दिनानिमित्त श्री सिद्धनाथ विद्यामंदिर अंकले येथे प्रेरणादायी कार्यक्रम. महाराणी देवी अहिल्याबाई होळकर एज्युकेशन सोसायटी सांगली संचलित श्री सिद्धनाथ विद्यामंदिर अंकले येथे भारतरत्न मिसाईल मॅन डॉक्टर ए पी जे अब्दुल कलाम यांची जयंती आज दिनांक पंधरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी उत्साहात साजरी करण्यात आली. ही जयंती वाचन प्रेरणा दिन म्हणून साजरी करण्यात आली. कार्यक्रमाची सुरुवात डॉक्टर कलाम यांच्या प्रतिमेच्या पूजनाने झाली. पूजनाचा मान विद्यालयाचे प्राचार्य श्री म्हस्के सर यांच्या हस्ते करण्यात आला. यानंतर विद्यार्थ्यांनी मोठ्या उत्साहाने वाचनात सहभाग घेतला. यावेळी इयत्ता सहावीतील संस्कृती मारुती गडदे हिने स्टेजवर येऊन अतिशय सुंदर व प्रभावी वाचन केले. तिच्या वाचनाने उपस्थितांची मने जिंकले. कार्यक्रमात सहशिक्षक श्री आर के सरगर सर यांनी डॉक्टर कलाम यांचे बालपण, त्यांच्या संघर्षमय जीवनाची सुरुवात आणि स्वप्नांना दिलेल्या प्राधान्यक्रम याविषयी विद्यार्थ्यांना माहिती दिली. तर प्राचार्य श्री म्हस्के सर यांनी डॉक्टर कलाम यांचे शिक्षण, वैज्ञानिक कार्य आणि राष्ट्रपती पदापर्यंतचा प्रेरणादायी प्रवास उलगडून दाखवला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्री सचिन हेगडे सर यांनी उत्साही व ओघवत्या शैलीत केले. आभार प्रदर्शन श्रीमती वाघमोडे मॅडम यांनी केले. या कार्यक्रमाच्या माध्यमातून विद्यार्थ्यांमध्ये वाचनाची आवड निर्माण व्हावी, तसेच डॉक्टर कलाम यांचे कार्य आणि विचार याचा आदर्श पुढे घेऊन जावे, हा संदेश प्रभावीपणे पोहोचवण्यात विद्यालय यशस्वी झाले. जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.